नमस्कार. आज आपण एका अशा ग्रंथाबद्दल बोलणार आहोत जो फक्त एक ऐतिहासिक किंवा धार्मिक पुस्तक नाहीये, तर तो आपल्या आजच्या आयुष्यासाठी एक प्रॅक्टिकल गाईड आहे. आणि तो ग्रंथ म्हणजे भगवद्गीता. पण मग एक प्रश्न मनात येतोच नाही का, की हजारो वर्षांपूर्वीचा हा ग्रंथ आजच्या आपल्या धावपळीच्या, स्ट्रेसने भरलेल्या आयुष्यातल्या समस्यांवर खरंच काही उपाय देऊ शकतो का? चला, आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधूया.
आणि गंमत म्हणजे गीतेनुसार याचं उत्तर अगदी स्पष्ट आहे. हो. गीता फक्त काही मोठमोठं तत्वज्ञान सांगत नाही, तर ती खरं तर एक प्रॅक्टिकल लाईफ मॅनेजमेंट मॅन्युअल आहे. म्हणजे आयुष्य कसं जगावं याचं मार्गदर्शन करणारी एक पुस्तिकाच जणू.
बरं, मग आता पाहूया की गीता ही जीवन व्यवस्थापनाची कला नेमकी शिकवते तरी कशी? तिची अशी कोणती तत्व आहेत जी आजही तितकीच लागू पडतात? चला समजून घेऊया. हेच तर गीतेचं मूळ आहे. तिच्याकडे फक्त एक धार्मिक ग्रंथ म्हणून पाहण्याऐवजी एक प्रॅक्टिकल गाईड म्हणून पाहिलं ना, तर स्वतःलाच एका वेगळ्या आणि चांगल्या प्रकारे समजून घ्यायला मदत होते.
आणि हे सगळं सुरू कुठे झालं माहितीये? महाभारताच्या युद्धभूमीवर. विचार करा, महान योद्धा अर्जुन आपल्याच माणसांविरुद्ध लढायचं या कल्पनेनंच पार खचून गेला होता. आणि तेव्हा त्याचा सारथी बनलेल्या भगवान श्रीकृष्णांनी त्याला जो उपदेश दिला, तोच संवाद म्हणजे भगवद्गीता. म्हणजे ही शिकवण एका प्रचंड मोठ्या संकटाच्या क्षणी जन्माला आलीय.
चला, आता आपण गीतेच्या अगदी हृदयाशी, म्हणजे तिच्या सर्वात महत्त्वाच्या शिकवणीकडे येऊया. खरं सांगायचं तर ही एकच संकल्पना जरी नीट समजून घेतली तरी आयुष्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन पूर्णपणे बदलू शकतो. आणि ती संकल्पना आहे निष्काम कर्म. आता याचा अर्थ काय? अगदी सोपा आहे. आपलं जे काही काम आहे ते पूर्ण निष्ठेने, आपल्याकडून सर्वोत्तम होईल असं करायचं, पण त्याच्या रिझल्टची म्हणजे फळाची चिंता करायची नाही. आपलं लक्ष फक्त कामावर हवं, फळावर नाही. आणि असं केल्याने काय होतं? अपयशाची भीती आणि यशाचा अहंकार या दोन्ही त्रासांपासून सुटका मिळवण्याचा मार्ग सापडतो.
गीतेची एक खासियत आहे माहितीये, ती असं कुठला एकच मार्ग नाही सांगत की तोच बरोबर आहे. उलट आंतरिक शांती आणि सेल्फ डेव्हलपमेंटसाठी ती तीन वेगवेगळे पण एकमेकांशी जोडलेले मार्ग आपल्यासमोर ठेवते.
हे तीन मार्ग कोणते? पहिला म्हणजे कर्मयोग, म्हणजे निस्वार्थ भावनेने काम करणं. दुसरा आहे भक्तियोग, जो भक्ती आणि श्रद्धेचा मार्ग आहे. आणि तिसरा म्हणजे ज्ञानयोग, म्हणजे ज्ञान आणि बुद्धीच्या जोरावर सत्य शोधणं. आणि यातली सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे प्रत्येकजण आपल्या स्वभावानुसार यातला कुठलाही मार्ग निवडू शकतो.
हे सगळं ऐकायला खूप छान वाटतं, बरोबर? पण मग खरा प्रश्न येतो तो हा की ह्या सगळ्या शिकवणी आपल्या रोजच्या आयुष्यात, म्हणजे आपल्या कामाच्या ठिकाणी, घरात कशा वापरायच्या?
तर मग त्यासाठी गीतेच्याच ज्ञानावर आधारित एक प्रॅक्टिकल ॲक्शन प्लॅन पाहूया, जो आपल्याला हे सिद्धांत प्रत्यक्षात कसे आणायचे हेच सांगेल.
आणि सुरुवात अगदी सोप्या गोष्टींपासून करता येते, जसं की रोज फक्त एक श्लोक वाचायचा आणि त्याचा अर्थ समजून घ्यायचा. जे काही काम हातात घेऊ ते अगदी मनापासून आणि पूर्ण निष्ठेने करायचं. राग, लोभ यांसारख्या भावनांना जरा काबूत ठेवायचा प्रयत्न करायचा. आणि हो, दिवसातून थोडा वेळ प्रार्थना किंवा ध्यानासाठी काढायचा.
याशिवाय अजून काही गोष्टी आहेत, जसं की सतत काहीतरी नवीन शिकत राहणं, पुस्तकांमधून, चर्चेतून, आपल्या आयुष्यात एक बॅलन्स आणणं, म्हणजे काम, कुटुंब आणि स्वतःसाठीचा वेळ यात एक संतुलन साधणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आठवड्यातून एकदा तरी थोडा वेळ काढून स्वतःलाच विचारायचं की आपण या मार्गावर कितपत पुढे आलो आहोत.
बरं, तर ह्या सगळ्याचा शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा संदेश काय आहे? म्हणजे गीतेच्या मार्गावर चालून आपल्याला नक्की मिळतं तरी काय?
उत्तर असं आहे की गीता आपल्याला निर्भयपणे जगायला शिकवते. आयुष्यात कोणतीही परिस्थिती येऊ दे, सुख असो किंवा दुःख, त्या प्रत्येक परिस्थितीत स्थिर कसं राहायचं आणि खरी मनशांती कशी मिळवायची हेच गीतेचं सार आहे.
आणि जाता जाता एक विचार, या सगळ्या शिकवणींपैकी अशी कोणती एक छोटीशी गोष्ट आहे जी आजपासूनच आपल्या आयुष्यात आणण्याचा प्रयत्न करता येईल? हा प्रश्न नक्कीच विचार करण्यासारखा आहे.